नमस्कार मित्रांनो, OMRAJE photography technical चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, महा DBT संदर्भाचा आजचा हा व्हिडिओ आहे, तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा, मधून स्किप करू नका. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि कमेंट करा आणि हा व्हिडिओ सर्वात जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना याचा फायदा होईल. तर ज्या शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्यांची महा DBT पोर्टलवर निवड झालेली होती आणि ज्या शेतकऱ्यांनी महा DBT पोर्टलवर आपली निवड झाल्यानंतर कागदपत्रे अपलोड केलेली आहेत, अशा सर्व शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपली महा DBT पोर्टलवर कागदपत्र अपलोड केलेली आहेत, अशा सर्व शेतकऱ्यांना पूर्वसहमती पत्र आलेली आहेत. बऱ्याच काही शेतकऱ्यांना पूर्वसहमती पत्र आलेली आहेत, परंतु त्यांनी पोर्टलवर जाऊन अद्यापर्यंत चेक केलेलं नाही. तर अशा शेतकऱ्यांनी आपण ज्यांनी ज्यांनी कागदपत्र अपलोड केलेली आहेत त्यांनी महा DBT पोर्टल एकदा चेक करायचं आहे. आपल्याला स्वतः चेक करता आलं तर ठीक, नाही आलं तर आपण माही सेवा केंद्रामध्ये जायचं आहे, सीएससी सेंटरमध्ये जायचं आहे, ऑनलाईन सेंटरमध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी आपला शेतकरी फार्मर I D हा देऊन, ओटीपी देऊन आपलं महा DBT पोर्टल चेक करायचं आहे. आणि महा DBT पोर्टल चेक केल्यानंतर त्यावर आपल्याला समजेल की आपलं पूर्वसहमती पत्र आलेलं आहे का नाही. जर आलं असेल तर आपण पूर्वसहमती पत्र डाउनलोड करायचं आहे. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना कोणाला ट्रॅक्टर, अवजारे, कडबाकुटी किंवा फळबाग लागवड आहे, बऱ्याच साऱ्या आपल्याला या घटकामध्ये निवड झालेली या ठिकाणी सहमती पत्र आपल्याला पाहायला मिळेल. तर आपण हे सहमती पत्र डाउनलोड करायचं आहे आणि तात्काळ आपली खरेदी करून घ्यायची आहे. जे अवजार लागलेला आहे, ट्रॅक्टर लागलेला आहे, याची खरेदी करायची आहे आणि खरेदी केल्यानंतर त्याचं बिल हे आपल्याला तात्काळ आपल्या महा DBT पोर्टलवर अपलोड करायचं आहे. पूर्वसहमती पत्र आल्यापासून आपल्याला त्या ठिकाणी एक महिन्याची मुदत असते, त्यामुळे एक महिन्याच्या अगोदर आपण जे यंत्र आहे, ट्रॅक्टर आहे आणि किंवा इतर कुठलाही घटक असेल तर त्या घटकाची तात्काळ आपल्याला या ठिकाणी बिलं अपलोड करायची आहेत. जर आपण नाही लवकर बिलं अपलोड केली तर आपला अर्ज रद्द होऊ शकतो, बाद होऊ शकतो. त्यामुळे परत आपल्याला या ठिकाणी पुन्हा अर्ज करायचा, परत जास्त वेळ जाऊ शकतो. त्यामुळे लवकरच आपण काय करायचं आहे, आपली महा DBT पोर्टल जे आहे हे आपलं चेक करायचं आहे आणि त्यावर जर आपली पूर्वसहमती आलेली असेल तर तात्काळ आपण यंत्र खरेदी करून त्याची बिले अपलोड करायची आहेत. हा व्हिडिओ सर्वांना समजला असेल अशी मी आशा करतो आणि धन्यवाद.